आज आपण बनवलेली आहेत इन्स्टंट रोल मिठाई. सोप्या सोप्या पद्धतीने मिठाई लवकर होईल, टेस्टी होईल, सॉफ्टसुद्धा होईल. चला तर करूया कमी मिल्क पावडरपासून रोल मिठाई. नमस्कार, Jyoti Healthy Aahar तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण फक्त एक वाटी दुधापासून मिठाई करणार आहोत आणि तेही रोल मिठाई आणि टेस्टी मिठाई. सर्वात प्रथम गॅस ऑन करून पॅनमध्ये एक वाटी दूध घालूया. यानंतर याच दुधामध्ये एक वाटी शुगर पावडर घालूया. शुगर पावडर दुधामध्ये मिक्स करून घेऊ. यानंतर अर्धी वाटी मिल्क पावडर घालून मिक्स करून घेऊया आणि घट्ट होतपर्यंत यामध्ये चम्मच फिरवत राहू. यामध्ये दूध पावडरच्या गुठळ्या पडल्या तर काहीही फरक पडत नाही. चम्मच फिरवत राहिल्याने गुठळ्या दूध पावडरच्या पूर्ण निघून जाईल. पण पॅन मात्र तुम्ही नॉनस्टिकच वापरा. बघा, घट्ट झालेले आहे. आता यामध्ये घालूया एक चम्मच तूप. तूप मिक्स करून घेऊ आणि 1 ते 2 मिनिट कुक होऊ देऊ. तुम्हाला तूप घालायचे नसेल तर स्किप करा. आता गॅस ऑफ करून थोडा वेळ मिठाई थंड होऊ देऊ. मिठाई थंडी झालेली आहे. आता मिठाई प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मिठाई हाताने सॉफ्ट करून या मिठाईचा रोल करून घेऊया. बघा, रोल झालेला आहे. आता या रोल मिठाईला चांदी वर्क लावून घेऊया. तुमच्याकडे चांदी वर्क नसेल तर स्किप करा. आता या रोल मिठाईला चाकूने कट करून घेऊ. ही झालेली आहेत आपली टेस्टी मार्केटसारखी रोल मिठाई. ही मिठाई बघा, मी तोडून दाखवते, किती सॉफ्ट झालेली आहे. अशीच मिठाई तुम्ही करून बघा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Jyoti Healthy Aahar या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.